अनुराग संसदेत अनुराग ठाकूरनी जाब राहुल गांधीजी यांची जात विचारून संसदेत यासाठी केलं कारण की राहुल गांधीजींनी दाद दिली आहे जनगणना झाली पाहिजे यासाठी प्रचार करून राहिले म्हणून त्यांचा त्यांचा अपमान करून त्यांना शिवे घालून त्यांचा अपमान कशा प्रकारे करायचं म्हणून त्यांची जात विचारला गेली म्हणजे जो जो व्यक्ती आज जात निहाय जनगणना झाली पाहिजे आणि बहुजनांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे त्यांचा हक्क मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करेल त्याला ही सरकार त्यांची जात विचारून त्यांना शिवेगाडी करून त्यांना दाब यावरून समजून येते सरकारची जात न्याय जनगणना करायची इच्छा नाही पूर्ण प्रकारे संविधानाला संपवायची इच्छा आहे आरक्षणाला संपवायची इच्छा आहे आणि मनुवादी विचार याला संविधान म्हणून काम करायची या सरकारची मोदी सरकारची इच्छा आहे आणि अनुराग ठाकूरचा यासाठी आम्ही आज तिथे निषेध करून राहिलेलो आहे अशा मनुवादी खासदाराला लवकरात लवकरात निलंबित करण्यात यावे ही आमची मागणी आहे